रामकृष्ण हरी. माऊलींच्या परतवारीचा आजचा दिवस 7वा. या दिवशी माऊलींचा प्रवास हा वाल्हे ते सासवड असा असणार आहे. पहाटे 3 वाजता माऊलींची पालखी वाल्हे या गावातून निघाली. सकाळचा विसावा दौंडज आणि जेजुरी वेस या ठिकाणी असतो. इथं वारकरी विश्रांती घेतात, चहा पाणी करतात. त्यानंतर माऊलींचा कर्णा तिसऱ्यांदा वाजतो आणि मग माऊलींचा पालखी रथ हा मल्हारी मार्तंडाच्या जेजुरीमध्ये दाखल होतो. जेजुरीमध्ये श्री विठ्ठल मंदिरात माऊलींची पालखी विसावते. इथं गावकरी दर्शन घेतात, वारकरी जेवण करतात, विसावा घेतात. तर काही वारकरी हे मल्हारी मार्तंडाच्या दर्शनासाठी जेजुरी गडावर जातात. दुपारच्या वेळेस माऊलींची पालखी ही सासवडच्या दिशेने निघणार आहे. या प्रवासात 3 टप्पे आहेत. यामध्ये साकुर्डी, यमाई शिवरी, कऱ्हा नदी पूल असे हे 3 टप्पे आहेत. मग माऊलींची पालखी सासवडमध्ये मुक्कामी असणार आहे. उद्या माऊलींची पालखी ही हडपसरच्या दिशेने प्रस्थान करेल. यामधील सर्वात सुंदर टप्पा आहे तो म्हणजे दिवेघाट. सर्व पुणेकरांनी हा सुंदर टप्पा नक्कीच अनुभवायला हवा. आणि हो, एक महत्त्वाची अपडेट, यावर्षी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी ही आळंदीमध्ये मुक्कामी असणार आहे. तर जगद्गुरू तुकोबारायांच्या स्वागतासाठी सर्व आळंदीकरांनी सज्ज राहायला हवं. वारीच्या अशाच अपडेटसाठी पाऊलवाटा पेजला नक्कीच फॉलो करा. रामकृष्ण हरी.